राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज जी स्टोरी सांगायची ती स्टोरी तुम्हाला कुठं गुगल आख तोडून फोडून टाकलं तरी मिळायची नाही. आज एवढं उघडं मागं माळ दिसलं होतं मला प्युअर खडक. आलोय तर अशा ठिकाणी आणि त्या ठिकाणीच घडलेला विषय होता. मग थोडंसं नामांतर चेंज करून मला हा विषय तुमच्यापर्यंत पोचावाच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माहीत असायला काही हरकत नाही माणसाला की जगात बुवा काही घडू शकतं, असं काही नाही, काही घडू शकतं. आणि लय इंटरेस्टिंग वाटलं मला, म्हणलं मी आता आपल्या लोकांना सांगतोच आपल्या फॅमिलीसाठी, यूट्यूबसाठी. आणि कसं होतं की बऱ्याच घटना घडत्यात पण त्या दडपल्या जात्यात, त्या पोलीस स्टेशनपर्यंत पोचतच नाहीत, कुठे मीडियात येत नाहीत. अशा प्रकारची घटना. पाठीमागचा इलाका, जिल्हा आहे अहिल्यानगर आणि तालुका आहे पारनेर. पुढचं काही जास्त सांगायला नको. ह्या ठिकाणी घडलेली, आत्ता जिथं मी बसलोय असं समजा तिथंच घडलेली घटना आहे. रघुनाथ रघुनाथ पोराचं नाव ठेवलं आणि म्हणजे नवीन बाळ झालेलं, म्हातारा म्हातारी म म्हणजे आईवडील त्याचे चांगले हे करायचे, त्याचा सांभाळ करायचे. त्या रघुचं नाव रघु नाव ठेवलं, पण ती पोरगं थोडं इतकं शार्प आणि इतकं हुशार होतं, त्याच्या बाबतीत घडलेली घटना आहे. आंघोळ पांघोळ झाली की आता जुनी जी माणसं आहेत त्यांना माहिती आहे की कोवळ्या उन्हा डी जीवनसत्व असतं उन्हाला, कवळ्या उन्हाला बारकाली पोरं बाळू त्यातली टाकतात तिथं. आणि मग कवळ्या उन्हाला पोरगं टाकलं माऊलीनी त्या हे रघुनाथ, आणि ती गेली घरात. घरात ती गेली तर नादावली कशाला तरी, नादवून द्या समजा. ती नादावली तिथं पोरगं बाहेर, काय कुणाचं लक्ष नाही, मग बाकी एक दोन दोन तीन घरं होती साईडनी, पण कोणाचं लक्ष नाही काय नाही. अचानक एक कुत्रं त्या ठिकाणी वास घेत वास घेत आलं. हे आपलं उघडं नागडं टाकलेलं आणि त्याला आंघोळ घालायची होती, पण त्यासाठी त्याला काय केलं तर तेल आणि चोळतात, ते हात पाय सगळं टाळू भरली होती, तुम्हाला माहिती विषय. त्या गोड तेलाच्या वासाने म्हणा कशाने म्हणा ती पोरगं त्याच्यापर्यंत आलं. आणि चार पाच मिनटं झाली असते, आणि त्या चार पाच मिनटं झाल्यावर कुत्रं बी असं लय मोठं नाही लय बारीक नाही, मीडियम साईजचं पिल्लू होतं, दोन तीन महिन्याचं, चांगलं ठोकाळ. आली ती आई बाहेर, ती असं बघितलं त्या पोराची चुंगी कुत्रं खाते. ती मोठ्यानी बाई आराडली, तिला काय गाव नाही काहीतरी वस्तू दारातला लोटणा म्हणा जाडो म्हणा, तिने फेकून मारला, कुत्रं पळालं. जवळ जाऊन बघितलं पोरगा असं रटून आराडा आरूड त्याला म्हणजे आराडसुद्धा येणार, घाबरं झाल्यावानी पोरगं पार. आणि त्याची जी चुंगी आहे ती चुंगी म्हणजे करडूनच खाल्ली होती, विशेष नाही काय.
आता तसली भीषण परिस्थिती म्हणल्यावर तेवढे आराड ओरडा झाले की चार बाया गोळा झाल्या तिथलच्या. मग हा विषय तुमच्यापर्यंत आणि माझ्यापर्यंत कळला, ती त्यात बाया गोळा झाल्यामुळं कळला. त्यो पोराला तिने पाटकुनी बाळू त्यात गुंडाळलं आणि म्हणली दवाखान्यात जाऊन दे. आता तो काळ बराच जुना आहे, त्या काळात कुठेही रस्ता नव्हता. ज्या काळात हा प्रक प्र प्रकार घडला होता, बैलगाडीने ती मुलगं नेलं जिल्ह्याच्या ठिकाणी, म्हणजे अहमदनगर त्यावेळेस त्या ठिकाणी नेलं, त्याच्या उपचार केलं. तब्बल एक ते सव्वा महिना मुलगा तिथंच राहिलं. त्या मुलाचे प्राण त्या काळी त्या लोकांनी, त्या डॉक्टरांनी ज वाचवले. ब्लडिंग जास्त झालं का लहान मुलं होतं, पण त्याचा तो जो अवयव आहे त्या अवयवाचं ते कातडं बिताडं काही राहिलं नव्हतं. आता त्याला बरं करून पा पाठा जखम खपली बसली, लघवीचा विषय होता, सारखी ओली होणारी जागा ती. आणि मग काळामागं काळ निघून गेला. पण भानगड काय झाली तर बाकीची पोरं समजा खेळत असली, आता ती पोरगं मोठं व्हायला लागलं, ती पूर्ण बरं झालं, पण त्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागला. तो कसा, तर त्याच्याच वयाची समजा चौथी पाचवीची पोरं आहेत, ती जर खेळायला इठे दांडू खेळायला लागली, लगोरी खेळायला लागली, कुठं ते बॉल एकमेकाला हाणायचं एक पदार्थ असतो, चिरगोडी हा एक प्रकार, जुने खेळ सांगतो तुम्हाला. आता खेळ बीळ संपला, विषय संपला. आता पोरं नादाली मोबाईलमध्ये, आणि ही काळ ही पोरं लवकरच कार्यक्रमानंतर एवढ्या जाळ विंगाचं चष्मा, आणि ही लई दिवस जगणारी गंमत नाही आत्ताची पोरं, कारण व्यायाम संपला. ती मुलगा जसा मोठा, ती पोरं काय खेळून बिळून झाली आणि घरी जायचं म्हणलं की कोणाला लघवीला आली किंवा पाणी पिली किंवा हातपाय धुतलं, पोरं पोरं खेळताना की पोरं काय करायची, आपापल्या चुंग्या बाहेर काढायची, मुतायची. ती गोष्ट ह्याला जमत. ह्यानी जर त्या इतर मुलांसारखं जर लघवी करायचा प्रयत्न केला तर त्याच्या दोन्ही पायांना मांड्यावून वगाळखाली जायचं का, तर पुढचं राहिलंच नव्हतं ना काय. मग त्या पोरांनी त्याची समस्या घरी सांगितल्यावर घरच्यांनी त्याला सांगितलं, शेवटी आईबाप आहेत जिथं जीव आता काय करावं, त्याला असं सांगितलं की तू खाली बसून मुतत जा महिलांच्यासारखं, असं त्याला सांगितलं. मग तसं त्याने सुरुवात केल्या, मग ओके रिपोर्ट. पण तसं त्याला समाजात नव्हतं करता येत. मग तो साईडला इकडे ते लघवी आली तरी दाबून धरायची, मग एकटा असताना आपलं खाली बसून मुतायचा, नाही इलाज होता त्याला, नाही तर कपडे ते सगळं मुताचं वागाळते ह्याच्यावर नक्षा उठत त्यात. लहानपणी तसंच असं तुम्हाला कळायचं नाही. आता काळा काही कोणासाठी थांबला नाही, दिवसामागं दिवस गेले. तो पोरगा बावीस वर्षात झाला. पोरगाच्या मनामध्ये त्याच्या रघु होता, राघ्या प्युअर बॉड्या बारा बॉड्याचं निघालं डोक्यात ते. हा समजा त्याचा जे व्यंग होता त्याकडे आपण थोडा वेळ दोन मिनटं दुर्लक्ष करू. तो इतका हुशार आणि चॅप्टर पोरगा होता, त्यांनी असं डोकं लावलं, मला दीड अन दोन एकर जमीन म्हणला ही काय योग्य नाही म्हणला, जमीन मिळवली पाहिजे, जमीन हस्तगत केली पाहिजे, जमीन गुंडावली पाहिजे आणि लुबाडली बी पाहिजे. ह्या माणसाने त्या संपूर्ण गावाचा अभ्यास केला आणि कोणती म्हातारी आहे तिला बुवा दहा पाच एकर आहे, तिथं वारस नाही कोण, काहींची पुण्याला कोणाला काय नाही, अशा तीन व्यक्तींच्या जमिनी त्या पोराने हडपल्या. त्या कशा हडपल्या तुम्हाला सांगतो. तो काय करायचा की सरकारी बुवा मदत आली या काहीतरी सरकारी काम आहे सर्वे, आणि जुनी लोक विश्वास ठेवायची पटकुनी, पण हा प्युअर बामठा, पण हा आता पुणेरी नाही, हा नगरचा बामठा म्हणायचा. तो म्हणायचा म्हातारे एक खंदील योजना आहे, ही सह्या कर खंदील योजना, तिला खंदील पदर पैशाने आणून द्यायचा आणि सह्या घ्यायचा. असं करता करता एक दोन योजना द्यायच्या आणि तिसऱ्या योजनेच्या वेळेस रजिस्ट्रारकडून ओरिजिनल पेपर आणायचा. पाच एकर त्यातली रस्त्याच्या कडे बघून व्यवस्थित मी पाच एकर विकली अशा सह्या घ्यायचा. आता हे सगळं व्हायला भ्रष्टाचार बी कारणीभूत आहे. हा, आणि महसूल विभाग टॉपला आहे, पोलीस डिपार्टमेंट दोन नंबरला आहे आजच्या रेकॉर्डनुसार. त्यांनी तीन व्यक्तींच्या मिळून एक पंधरा सतरा एकर पहिली म्हणजे वीस एकरा सातबारा केला बा त्यांनी. हा, वीस एकरा सातबारा म्हणजे किती ब्रिलियंट बघा, पण मुतायचा कसा खाली बसून, का त्याचा प्रॉब्लेमच होता, चुंगीच खाली कुत्र्यांनी काय करता आता. ह्याने असं केलं की आपल्याकडे प्रॉपर्टी आली पण समाजाला धुळफेक करायची असेल किंवा समाजात आपण उंच मानेने जगायचं असेल तर, आणि लोकांना ह्याचा हा व्यंग माहीत नव्हता, लक्षात घ्या. त्यांनी त्या ठिकाणी आला, म्हणला आता आपल्याला लग्न करायचे. आता आई बापा म्हणली तुझं सगळं खरं झालं पण काय अडचण नाही यायची ना, कारण कसं आई वडील असले तरी त्यांना मस्त काळजी. म्हणला अजिबात अडचण येत नाही, मी आहे ना, हुशार माणूस कशासाठी, करा लग्न. अत्यंत गुणवान, सुस्वभावी आणि अक्षरशः सावित्र्यासारख्या मनाची, जे आज अशा स्त्रिया मिळणं थोडं मुश्किल झाले, जास्त नाही थोडं, तशी स्त्री त्याला मिळाली. झालं पहिलं लग्न झालं. पहिलं लग्न झालं की त्या मुलीला म्हणजे सुहागरात्रीचाच विषय कळला. यांनी ती समजूत घातली, म्हणले हे बघ तू काय बोबाटा करू नको, पती परमेश्वर आहे मी, आणि तू काय डोक्याला ताण करू नको, तू थोडंसं इतर प्रकारे समाधान करून घेत जा किंवा काय विषय असेल, पण कसं आहे माझं हे काय बोबाटा करू नको बा, तो असा असा विषय. ती पहिली आता हा विषय म्हणजे हा विषय मला वाटतं आता ब्याऐंशीपर्यंत आले आपण, ब्याऐंशी सालात घडलेला आहे हा, तरी बी इंदिरा गांधी हत्या झाली त्या काळातला. ती सती सावित्रीच ती गप बसली, भया आपल्या नवऱ्याचं असं लोकाला कसं सांगायचं, त्या म्हणजे हे आताच लोक बोलायला ला लाजत्यात अजून बी अजून बी लाईटी बंद करून कार्यक्रम चालला लोकांचा, तर त्यावेळेस तर परिस्थिती वेगळीच होती. ती बिचारी गप बसली. पण शिलय बारा बड्याचा राग आहे, यांनी काय केलं तीन वर्ष शिव लोकाला म्हणायला लागला, काय बायको काय मला व्यवस्थित वाटाना, मूल व्हायना वाजून वंशाला देवा, बावीस एकराची प्रॉपर्टी मला वंशाला देवा तर पाहिजे ना.
दुसरी करायला पाहिजे त्या यांनी दुसरी केली. बघा आता पहिली केली तिला ग बसावलं, यांनी दुसरी केली. त्या काळात स्त्रिया शिकलेल्या नव्हत्या अजिबात. दुसरी आल्यानंतर दुसरी आता म्हणतात ना काय नाही तरी वर नियती आहे, याचं जमिनी लोबाडल्यावर याचं सगळं झाल्यावर नियतीने कुठंतरी, आणि ते पहिल्याच पहिल्या बायकोचं सत्व समजा ती चांगलीच होती, त्याला ती कळली नाही. दुसऱ्या बायको थोडी नागिन निघाली, नागिन हा गदाळ म्हणजे कसं तोंडात तर हीच, हा म्हणजे तोंडात तोपच वा, लाखा लाखाचा शब्द एक एक रग्या जेवून घे, विषय संपला रग्याचा. कारण तिला पण हा विषय कळला. मग ती म्हणली असं आहे काय, पण मी पहिली नाही, मी दुसरी, आणि तू जास्त डोकं लावायचं नाही तर अख्ख्या गावात बोंबलून सांगत, ए मला तसं काय करू नको बा. बघा म्हणजे नियती अशी आहे की कोण कोणाला कसं भेटत जोडीदार सांगता येत नाही. म्हणली चुप बैठेंगा नाही तो कान काटेंगा, रघ्या ग बस. हां रघ्या ग बस, कार्यक्रम रघ्याचा ओके केला. आणि मग तिने म्हणली आता मला एवढी प्रॉपर्टी आहे, हिला तर काय होऊ शकत नाही, याच्या याच्या याच्याने होऊ शकत नाही, आता मी रंगोदळ्या मोकळे झाले. तिने स्मार्ट दिसायला देखना असा एक ती चुलत भाऊ, त्याची बावकी बी एक चुलत भाऊ काटावला इकडे, म्हणली फोकाटे जमतंय का, आणि असं नाही मी म्हणन तवर तू का तू काळजीच करू नको, मी एक मला फक्त एक मूल दे. आता चालून आल्या ह्या जगात कोण काय म्हणतं महाराज, लय अवघड आहे. तो म्हणला ऑल टाईम रेडी, मी तयारीची, हा पण का ते विचारायचं नाही, मी बोलू नाही आणि तू ऐकू नाही. आता हिला माहीत होतं चुकीच खाली कुत्र्याने काय करता. तू म्हणला असं कर, झालं चालू खाटका खाटका झालो की गरोदर राहिली. ती जे सोनेरी केसाचं होतं त्याची केस सोनेरी होती, रघु थोडा काळा सावळा, डायरेक्ट सोनेरी केसाचं पोरगं झालं मला आलं बा. रघु खुश व्हायला मला हे काय तो बरोबर केलं नाही बरं का. मग बोंबलं ना अख्ख्या गावात, तुला वंशाला देवाय ना, त्याला बाळा म्हणायचं आणि बाळाला सांगितलं त्याला पप्पा म्हणायचं, डोक्याला ताण नाही, रघ्या गप बस. ती गप बसलं तुम्हाला तो जाऊन दे, त्याला काय होतंय, कॉम्प्रोमाइज करावं लागतं लाईफमध्ये मला. हा रग्याचा असं आहे, रग्यानी तो विषय कॉम्प्रोमाइज केला, माझंच पोरगं आहे म्हणला बारसं जोरात. हा आत्ता त्या मुलाचं लग्न झाले, त्या ते मुलगा झाला मला त्याचं आत्ता लग्न झालं. दुसरा कार्यक्रम दुसराच एक पकडला, एक मुलगी दी, त्याच्यापासून बी एक मुलगा झाला तो बी. हे दोन कोणी म्हणणार नाही सक्क बावीत, ही सोनेरी केसाचं आणि ती वेगळंच. या असा कार्यक्रम आहे जगात चालू. राग्या गप बस, त्याचा डोक्याला ताण नाही. आणि हा जो राग्या आहे हा त्याच्या ते असा तऱ्हेने प्रपंच कडेला लागला, त्यांनी प्रपंच करून दाखवला, त्यांनी प्रॉपर्टी लोकांच्या हडपल्या, पण त्याला ते शेवट जे सत्य होतं ते त्याला गिळावं लागलं. की कसं की मस आपली नाहीत पण आता सातबाऱ्याला नावं तर कचकून लागते ना, वंशित आहे लोकाला काय माहिती आहे. अशा प्रकारची दुनिया आहे.
मग तुम्हाला ही स्टोरीसाठी ब- सांगण्यापाठीमागचं कारण, तो जो रघुनाथ आहे त्याचं परवा दिवशी म्हणजे मला वाटतं निकालाच्या आदल्या दिवशी हे झालं, वर्षश्राद्ध झालं. तुम्ही याला विचारा, त्याचा विषय नाही. पण अतिशय शार्प माइंडेड आणि असं की त्यांनी हे का केलं, हा माणूस शार्प माइंडेड का मानाय तुम्हाला सांगतो. त्यांनी समाजाला आयुष्यभर उल्लू बनवलं. तो स्वतः त्यांनी कॉम्प्रोमाइज केलं, ठीक आहे, मुलं दुसऱ्याची सगळं, पण त्याची थुतू होऊन दिली नाही, काय होऊन दिली नाही. आणि म्हाताऱ्यासुद्धा होत्या दोन, जी जी खरी त्याची जी सा बायको होती पहिली, तिच्या पुण्याने तो जागला इतके वर्ष. आणि त्या थोरल्या ती म्हातारी अजून आहे. आणि त्या म्हातारीने सांगितलं की त्यांनी मरताना, आणि मृत्यू झाला आहे अटॅकने, हार्ट अटॅकने, त्यांनी मरताना असं सांगितलं. आता तुम्ही म्हणता आंघोळ घालताना गावाने बंद, संबंध नाही. मरताना सांगितलंय मला आहे ह्याच कापड्यात न्यायचं, मला बोंगळं करायचं नाही, ही त्यांची इच्छा आहे. कशाला गाव मरण? आणि तो एखादा पुढारी लागला वळवा कराय तर जाऊन दे गाड्यामध्ये, थांबू नको डोक्याला, तुम्ही सांगते ना नाही ते. आता म्हाताऱ्या माणसाचं काय लय शोक करीत नाहीत. हाय हे जुनी कापडं, त्याच्यावर हरकीचं आपलं पांढरं कापड हातारलं, रघुनाथराव लगेच सरनात नेऊन टाकले, विषय संपला त्यांचा. पण ही अशी दुनिया आहे, तुम्हाला सांगतो, जे आत आहे ते कधीही समाजाला कळून न देणे. आणि ही स्टोरी साठ पा सांगण्यापाठीमागचं कारण काय आत झालंय, समाज फक्त हायला पन्नासच क जागा कशी काय बा, पन्नास बी नाही तिघांच्या कसं काय बा, पण ठीक आहे दोनशे एवढा शेतकऱ्याचा आक्रोश कुठं गेला बा, काय कसं झालं बा, कसं झालं बा नेमकं बा. ही स्टोरी ह्याच्याशी परिणाम की जे आतलं आहे मी सांगू नाही, तुम्ही ऐकू नाही, असा विषय आहे. पण भविष्यात येणाऱ्या बऱ्याच वेळा मतपत्रिका शिक्का मारणे हा कार्यक्रम आला तर एखाद्या गोरगरिबाला न्याय मिळेल किंवा काय असेल ते सत्य, शेवटी सत्याला किंमत आहे. इतका तुम्ही समजदार आहात, तुम्ही समजून घेणार आहात काय विषय, इतका सोपा साधा विषय नाही. आणि जे अर्ध्या हळकुंडाने पिवळी होणार आहेत ना त्यांनी डोकंच लावू नका, कारण कसं होतं मग आपलं मग डायरेक्ट एक्सपोज असा विषय. त्याच्यामुळं कसं आहे, होतंय ना चांगलं होतंय ना, चांगलं व्हा, चांगलं करा, अति करू नका, सरळ मार्गे चाला. ह्या दुनियेला फसवणं फार सोपं आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. जे तसं तुम्हाला दाखवलं जातं तसं असतंच असं अजिबात नाही. रामकृष्ण हरी माऊली.